एक हात मदतीचा समाजसेवेचे प्रेरणादायी कार्य व जागतिक सन्मान. दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अँटी पायरसी सेलचे मुख्य तपासी अधिकारी, भारत का गौरव आणि देवदूत असे अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित जितू महादेव गुप्ताजी यांनी गरजू आणि अनाथ मुलांसाठी विशेष सेवाभावी उपक्रम राबवला. बदलापूर पनवेल रोडवरील निर्मला देवी दिगदे आश्रम शाळा, मोहोपाडा येथे त्यांनी स्वतःच्या हस्ते ताजे व गरम अन्न, पुलाव, भाजी आणि जिलबी यांचे वाटप केले. अनाथ व गरीब मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद बघून मानवता हीच खरी सेवा आणि अन्नदान हेच श्रेष्ठ दान या विचारांची प्रचिती जितू गुप्ताजी यांनी समाजासमोर ठेवली. विशेष म्हणजे N A S W, National Association of Social Workers या प्रतिष्ठित अमेरिकन संस्थेने फ्रान्सिस पर्किन्स अवॉर्ड दोन हजार चोवीससाठी जितू गुप्ताजी यांची निवड केली. हा नामांकित पुरस्कार त्यांना मार्च दोन हजार पंचवीसमध्ये तीनशे पाच Seventh Ave, thirteen A, New York, N Y one zero zero one, United States या ठिकाणी आयोजित समारंभात प्रदान केला जाणार आहे. जितू गुप्ताजी यांच्या या कार्याने जागतिक स्तरावर भारताचे नाव उंचावले असून त्यांचे सेवाभावी कार्य समाजासाठी प्रेरणादायी ठरले आहे.